Hello students, welcome to Kshitij IAS. आपल्याला माहीतच आहे की MPSC राज्यसेवा आता डिस्क्रिप्टिव्ह झालेले आहे. तसेच UPSC आणि MPSC राज्यसेवा यांचा सिलेबस आता जवळपास सेमच आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये MPSC Pre आणि UPSC Pre यांचा सिलेबस बघणार आहोत. तसेच त्यामध्ये काय फरक आहे आणि त्यामध्ये काय कॉमन आहे हे जाणून घेणार आहोत व दोन्ही एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय करावे हे पण बघणार आहोत. तर हा आहे MPSC UPSC चा सिलेबस आणि इकडे आहे MPSC चा सिलेबस. तर UPSC चा आपण पहिला पॉईंट बघितला तर आपल्याला जाणवते की current events of national and international importance, म्हणजे हा करंट अफेअर्सचा आस्पेक्ट आहे. याच्यामध्ये काय आहे तर नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे जे करंट अफेअर्स आहेत त्याच्यावरती प्रश्न असणार आहेत. आता MPSC चा ऑब्झर्व केला तर सेम तोच पॉईंट आहे, फक्त इथं आपल्याला स्टेट एक एक्स्ट्रा पॉईंट ऍड केलेला दिसतो. बाकी नॅशनल आणि इंटरनॅशनल इम्पॉर्टन्स सेम असणार आहे. म्हणजे UPSC मध्ये नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे क्वेश्चन असणार आहेत, MPSC मध्ये सेम तसंच असणार आहे नॅशनल आणि इंटरनॅशनल, फक्त स्टेट लेवलचे पण क्वेश्चन्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता दुसरा पॉईंट बघू. दुसरा पॉईंट आहे हिस्ट्रीचा. आता UPSC ची हिस्ट्री बघितली तर UPSC ला हिस्ट्रीसाठी इंडियन आणि इंडियन नॅशनल मुवमेंट याच्यामध्ये जास्त वेटेज आपलं मॉडर्न हिस्ट्रीला असायचं. तसंच एन्शियंट आणि मेडिवल वरती पण क्वेश्चन विचारायचे. आता MPSC चा हिस्ट्रीचा सिलेबस बघूया. तर MPSC च्या हिस्ट्रीच्या प्रीच्या सिलेबस मध्ये आपल्याला सेम तोच सिलेबस दिसतोय, पण थोडंफार वेटेज आपल्याला महाराष्ट्रावरती पाहायला मिळतं. म्हणजे महाराष्ट्रातील ठराविक चळवळी असू देत, वेगवेगळ्या संस्था असू देत, यावरती प्रश्न असण्याची शक्यता असणार आहे. त्याच्यानंतर थर्ड पॉईंट जॉग्राफी. आता जॉग्राफीला काय तर इंडियन आणि वर्ल्ड जॉग्राफी मधला physical, social, economic geography of India and the world हे विचारायचे. तर MPSC मध्ये बघितला सेम तोच पॉईंट आहे, फक्त याच्यामध्ये महाराष्ट्र पॉईंट ऍड केलेला आहे. आता याच्यामध्ये काय असणार आहे, दोन्ही एक्झाम करणाऱ्यांना फायदा काय आहे की बाबा इंडियन आणि वर्ल्ड जॉग्राफी आपला स्टडी UPSC साठी झाला, MPSC साठी पण होणार आहे. आता फक्त महाराष्ट्राच्या जॉग्राफीसाठी काय करायला पाहिजे तर महाराष्ट्रातल्या नद्या असू देत, महाराष्ट्रातील पर्वत असू देत, ह्याची माहिती तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायची. म्हणजे महाराष्ट्रासाठी तुम्हाला महाराष्ट्राचा आस्पेक्ट एक्स्ट्रा स्टडी करायचा, बाकी इंडियन जॉग्राफी असू दे, वर्ल्ड जॉग्राफी असू दे, हे तुमचं दोन्हीकडे पण होणार आहे. हिस्ट्रीचं पण सेमच तसं आहे की तुम्हाला महाराष्ट्रातला वेगळा इतिहास काय आहे तो फक्त स्टडी करायचा. करंट अफेअर्स मध्ये फक्त महाराष्ट्रातले करंट अफेअर्स सेपरेट करायचे, बाकी तुमचे नॅशनल आणि इंटरनॅशनल जे काही करंट अफेअर्स आहेत ते तुमचे UPSC साठी पण होणार आहे आणि MPSC साठी पण होणार आहे. आता पुढचा पॉईंट जाणून घेऊ. पुढचा पॉईंट आहे पॉलिटीचा. आता पॉलिटी मध्ये काय येतं, कॉन्स्टिट्यूशन येतं, political system, Panchayat Raj, public policy आणि राईट इश्यूज. इकडे बघून घेऊ आपण MPSC मध्ये. तर MPSC मध्ये काय सेम तसंच India and Maharashtra polity and governance, constitution, political system, Panchayat Raj, urban governance, public policy and right issue जवळपास आपल्याला सेमच पाहायला मिळतोय. फक्त MPSC related आपण विचार केला तर पंचायत राज आणि अर्बन गव्हर्नन्स याच्यावरती प्रश्न जरा जास्त असण्याची शक्यता असते.
तर हे आपले चार चार पॉईंट एक्सप्लेन करून झाले. आता पुढचा पॉईंट आहे इकॉनॉमिक अँड सोशल डेव्हलपमेंट. याच्यामध्ये सस्टेनेबल डेव्हलपमेंट असू दे, poverty, inclusion, demographics, social sector initiative याच्यावरती प्रश्न असणार आहे. तर MPSC मध्ये सेम टू सेम डिप्टो तोच सिलेबस दिलाय, फक्त प्रश्नांची लेवल जरा खालीवरती असू शकते. किंवा जर इकॉनॉमिक्स मधल्या स्कीम विचारल्या तर त्या स्कीम आपल्या MPSC साठी थोड्याफार महाराष्ट्रातल्या असू शकतात आणि UPSC साठी सगळ्या नॅशनल लेवलचेच आपल्याला पाहायला मिळणार आहेत. किंवा केंद्र सरकारच्या ज्या काही स्कीम आहेत त्या UPSC मध्ये जास्त फोकस न वापरल्या जातील ऍज कम्पेअर टू MPSC. त्यानंतर आपण पुढचा एक पॉईंट बघू, general issues on environment ecology. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला असणार आहे बायोडायव्हर्सिटी, क्लायमेट चेंज. आता याच्यामध्ये इथं सांगितले स्पेशल आपल्याला स्पेशलायझेशन असं काय नाही, पण आता तुम्ही आताचा जर ट्रेंड बघितला तर UPSC मध्ये तुम्हाला वेगवेगळे स्पेसिस असू देते, ह्याच्यावरती क्वेश्चन येतात. त्याच्यानंतर वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी असू दे, म्हणजे एन्व्हायरमेंट रिलेटेड काय काय नवीन सुधारणा केल्या ते त्याच्यावरती प्रश्न असतील, किंवा आपलं वेगवेगळ्या इनिशिएटिव्ह काय काय घेतल्या ते त्या रिलेटेड आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात. तर MPSC मध्ये सिलेबसला देताना सेम तेच दिले, पण MPSC मध्ये बेसिक एन्व्हायरमेंटल इकॉलॉजी मध्ये ते फूड चेन वगैरे, फूड वेब असू दे, ह्यासारखे बेसिक बेसिक इकोटोन म्हणजे काय, कार्बन सिक्वेस्ट्रेशन म्हणजे काय, ह्यासारखे प्रश्न आपल्याला एन्व्हायरमेंट मध्ये पाहायला मिळतात. आताचा ट्रेंड काय असू शकतो हे आपण सांगू शकत नाही, पण तुमचा ऍज कम्प्युटर दोन्हीकडे तुम्हाला काय स्टडी करायचं हे तरी आपल्याला कळलं पाहिजे की हे दोन्ही कव्हर केलं तर तुमचं चान्सेस कुठं झोकणार नाही. म्हणजे तुम्हाला एन्व्हायरमेंटचा जो UPSC ला करताय ते पण तुम्ही MPSC ला तुम्हाला फायदा होणारच आहे. पण एक्स्ट्रा MPSC मध्ये काय आहे तर MPSC मध्ये जास्त करून आत्ताचा इथून मागच्या राज्यसेवेचा फोकस काय होता तर ते बेसिक प्रश्न, बेसिक एन्व्हायरमेंट रिलेटेड ज्या टर्म्स आहेत त्याच्यावरती प्रश्न यायचे. आता पुढचा सातवा पॉईंट, याच्यामध्ये काय दिले तर जनरल सायन्स. आता UPSC general science म्हणजे आपल्या MPSC general science सारखं नसते. आता UPSC general science मध्ये काय असते तर टेक्नॉलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजी याच्या ओरिएंटेड जास्त प्रश्न असतात. म्हणजे नवीन नवीन काय टेक्नॉलॉजी आली असेल, स्पेस टेक्नॉलॉजी किंवा आपल्या मोबाईल मधील 5G 6G हे नवीन काही येत असेल, ह्या मोस्ट ऑफ the आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे बायोटेक्नॉलॉजी मध्ये पण जीन थेरपी असू दे किंवा ऑर्गन ट्रान्सप्लांट असू दे, ह्यासारखे टेक्नॉलॉजी मधले सायन्सचे प्रश्न असतात. तसंच याच्यामध्ये एक वेटेज आणखीन एक्स्ट्रा दिलेलं असते ते म्हणजे बायोटेक्नॉलॉजी आणि टेक्नॉलॉजी, ते झालं. आता पुढचा MPSC science बघितलं तर MPSC science जरा सिंपल असते, जसं की त्याच्यामध्ये आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो हे तीन सब्जेक्ट केलेले असते. ते UPSC ला फिजिक्स केमिस्ट्रीवर क्वचितच आपल्याला प्रश्न पाहायला मिळतो, most of the technology related science पकडलं जातं. आणि MPSC science आपण बघितलं तर त्याच्यामध्ये फिजिक्स पण येतो, केमिस्ट्री पण येतो, बायो पण येतो. हा, आणि महत्वाचा म्हणजे तो हेल्थ रिलेटेड क्वेश्चन MPSC मध्ये आपल्याला जास्त करून पाहायला मिळतात. तर मित्रांनो ही झाली MPSC आणि UPSC या दोन प्रीच्या सिलेबस मधलं कंपॅरिझन आपण पुढे मेन्सचं पण बघणार आहोत किंवा आपण त्याच्यानंतर ऑप्शनल दोन्हीकडे कसं काय कॉमन आहेत ते पण आपण बघणार आहोत, किंवा वन सेवा करणाऱ्या विद्यार्थ्यांना कोणता ऑप्शनल फायदेशीर ठरणार आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत. सो स्टुडंट्स, ही झाली UPSC व MPSC Pre याची माहिती. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.